मुरगुड नगरपालिकेच्या 20 प्रभागाची आरक्षण सोडत जाहीर. मुरगुड नगरपालिकेची आरक्षण सोडत आज जाहीर करण्यात आली. प्राधिकृत अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी करवीर मोसमी चौगुले आणि मुरगुड मुख्याधिकारी अतिश वाळुंज यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत पार पडली. मुरगुड नगरपालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये एकूण 20 नगरसेवक आहेत. यामध्ये पालिकेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे महिला सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालं असून आज प्रभाग सोडत जाहीर झाली. या प्रभाग सोडतीमध्ये प्रभाग वाईज पडलेलं आरक्षण: प्रभाग क्रमांक 1 नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 2 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जाती पुरुष सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 5 नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 7 सर्वसाधारण महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 9 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण पुरुष. प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण पुरुष असे एकूण 20 प्रभागासाठी आरक्षण सोडत पार पडले. यावेळी माजी नगराध्यक्ष नामदेव मेंढके, माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ पुजारी, माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले, माजी नगरसेवक दिगंबर परीट, माजी नगरसेवक दत्तात्रय मंडलिक यांनी आपली मनोगते व्यक्त केली.
आरक्षण सोडतीचा आज मुरगूड नगर परिषदेमध्ये आदरणीय प्रांताधिकारी चौले मॅडम यांच्या उपस्थितीत आणि यांच्या अध्यक्षतेखाली व म्हणजे वाळून साहेब शिव यांच्या उपस्थितीत चांगल्या पद्धतीने पारदर्शीपणाने जे पार पडला आणि त्याचबरोबर मुरगुडातले सर्व प्रतिष्ठित नागरिक सर्व उपस्थित होते. म्हणजे या निवडणुकीच्या आरक्षणाची सोडत इतक्या पारदर्शीपणाने झाले की ते कुणालाही शंका विचारू नये अशा पद्धतीने झाली.
2025-26चे उघडलेले जे इलेक्शन आहे, या इलेक्शनसाठी आज इथं मुरगुड नगरपालिकेमध्ये आरक्षण सोडत झाली. ही अत्यंत पारदर्शक झाली आणि या आरक्षणासाठी सर्व मुरगुडमधील प्रतिष्ठित नागरिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आणि प्रांत अधिकारी चौगुले मॅडम, आमचे शिवसाहेब मुरगुडचे यांनी आणि त्यांच्या नगरपरिषद सर्व स्टाफनी जे आरक्षण सोडत ही अत्यंत पारदर्शक केली आणि यामध्ये मुरगुडवासियांचा आणि कोणाचाही कोणत्याही प्रकारचा हरकत नाही आणि अशीच पारदर्शक निवडणूक त्यांनी या अधिकाऱ्यांनी पार पाडावी ही आमची सर्वांची इच्छा आहे.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सर्जेराव भाट, मुरगुड. अशाच राजकीय बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.